हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? अपेक्षा करते की तुम्ही सर्वजण अगदी छान आणि मजेतच असाल. मी श्वेता तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये. तुम्हाला सर्वांना तर माहितीच आहे, आपली डिशवॉशर सिरीज चालू आहे. तर आजची डिशवॉशर सिरीज नंबर आहे 4 आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिशवॉशरमधला सगळ्यात कन्फ्युजिंग भाग पाहणार आहोत. बऱ्याच जणांना मशीनचे कोणत्या वेळी कोणता Program वापरायचा कळत नाही, म्हणूनच आज मी तुम्हाला प्रत्येक Program कशासाठी आहे, कधी वापरायचा आणि कोणत्या भांड्यांसाठी योग्य Program कोणता आहे हे सगळं अगदी सोप्या भाषेत सांगणार आहे. त्यापूर्वी series नंबर 3 जो मागचा व्हिडिओ आहे तो जर तुम्ही पाहिला नसेल तर नक्की पहा. तो व्हिडिओ आहे तो म्हणजे डिशवॉशरमध्ये कोणती भांडी ठेवायची आणि कोणती नाही याविषयीचा मी व्लॉग बनवलेला आहे, तर तुम्ही नक्की पहा. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आता सर्वप्रथम आपण पाहू की Program म्हणजे काय. तर बऱ्याच मैत्रिणींना आपल्या माहिती नाही की Program कसा सेट करायचा किंवा कोणत्या भांड्यांसाठी कोणता Program योग्य आहे, हे थोडंसं कन्फ्युजिंग असतं. पण मी अगदी सोप्या भाषेत तुम्हाला सांगते की dishwasher program म्हणजे काय, तर मशीन भांडी कशी धुणार हे ठरवणारी एक सेटिंग. म्हणजे आपण Program बदलला ना की वॉश टाईम बदलतो त्याचा, पाण्याचं प्रेशर बदलतं, तसंच पाण्याचं टेम्परेचरसुद्धा बदलतं. त्यामुळे योग्य Program निवडणं सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. म्हणजेच काय, जर खूप खराब भांडी असतील, तेलकट भांडी असतील तर तुमचा जो Program असेल तो जास्त टायमिंगचा म्हणजे वॉश टाईम जास्त असेल आणि टेम्परेचरसुद्धा पाण्याचं जास्ती तुम्हाला निवडावं लागेल. आता यावरून तर तुम्हाला समजलं असेल की Program थोडक्यात कसा निवडायचा. आता या LG डिशवॉशरमध्ये कोणते कोणते Program आहेत, शक्यतो या टाईपचेच Program सगळ्या डिशवॉशरमध्ये असतात, थोडाफार फरक असेल तर तेवढाच फक्त तुम्ही बघू शकता, पण शक्यतो असेच Program आपल्याला प्रत्येक डिशवॉशरमध्ये दिसतील. तर सगळ्यात प्रथम पाहणार आहोत तो म्हणजे ऑटो Program किंवा Normal Program. आता तुम्हाला मी दाखवल्याप्रमाणे भांडी आपली पूर्ण सगळी लावून घ्यायची आहेत आपल्या डिशवॉशरमध्ये. व्यवस्थित सगळी भांडी लावून झाल्यानंतर आपण जे डिटर्जंट वगैरे आहे ते सुद्धा टाकून घ्यायचं आहे. तर आता ही बॉटल मी तुम्हाला दाखवते, म्हणजे ती डिशवॉशर सेफ आहे, त्यामुळे ती तुम्हाला दाखवली मी पाण्याची बॉटल. तर सर्व आपण तयारी करून घ्यायची आहे, डिटर्जंट वगैरे टाकून घ्यायचं आहे आणि मग त्यानंतर आपल्याला मशीनचा Program सेट करायचा आहे. तर सर्वप्रथम मी दाखवते तो म्हणजे ऑटो Program किंवा Normal Program. आता आपण मशीन बंद केलेलं आहे आणि त्यानंतर स्विच ऑन केलेलं आहे. तर यामध्ये तुम्हाला सर्व Program तुम्हाला दिसत असतील. तर पॉवर ऑन करायचं आहे, तिथे पॉवरचं बटन आहे, ऑन ऑफचं बटन आहे. त्यानंतर हा जो आहे तो म्हणजे सर्वात प्रथम ऑटो Program. तर हा मशीन स्वतः लावतो, म्हणजे भांड्यांनुसार तुमच्या 3 तास 14 मिनिट पहिल्यांदा दाखवलं आपल्याला. पण जसं जसं तुम्ही त्यामध्ये स्टीम किंवा हाय टेम्परेचर आणि ड्राय हे जर Program तुम्ही सेट केले तर तसं तसं तुमचं टायमिंगसुद्धा चेंज होतं. तर बघा, तिन्ही जर तुम्ही चालू ठेवलं, स्टीम, हाय टेम्परेचर वॉटर आणि एक्स्ट्रा ड्राय, तर 3 तास 49 मिनटं असं दाखवत आहे. तर जसं जसं तुम्ही ते Program कमी जास्त करताल त्यानुसार ते टायमिंग चेंज होत असतं. तर हे कधी वापरायचं, तर रोजचे प्लेट्स, वाट्या किंवा मध्यम तेलकट भांडी असतील, जास्त खराब नसतील तर तुम्ही ती वापरू शकता. किंवा याच्यामध्ये काय होतं, पाण्याचं टेम्परेचर मीडियम असतं, पण तुम्ही हाय टेम्परेचर लावलं तर तुम्हाला जास्त टेम्परेचरसुद्धा मिळतं. तसंच ॲटोमॅटिक सेन्सर असतं, ॲडजस्ट करतं ते, त्यामुळं तुम्हाला हे साधं जास्तीचा Program लावायची गरज नाही. आणि टायमिंग तर तुम्हाला दिसतंच आहे, नॉर्मल 3 तास 14 मिनटं डेली यूजसाठी आहे हे. पण ह्याचा टायमिंग मात्र तुम्हाला जास्त वेळ लावावं लागणार आणि मग स्टार्टचं बटन दाबायचं आहे, त्यानुसार तुमचे Program चालू होणार. आता पहा, मी तुम्हाला जवळून दाखवते आहे. बघा, हे पॉवरचं बटन आहे, त्यानंतर हे स्टार्टचं बटन आहे. इथे सगळे हे जे Program आहेत, Intensive, डेलिकेट, रिफ्रेश, हे तिन्ही Program स्टीम सायकलचे आहेत. हे ऑटोमॅटिकली मशीन स्टीम सायकल करतो. त्यानंतर राईट साईडचे जे Program आहेत ते आहे इफिशियन्सी ऑप्शन्स, म्हणजे परफॉर्मन्स ऑप्शन्स. हे आपल्याला हाफ लोड पाहिजे की फुल लोड पाहिजे, ड्युअल झोनमध्ये आहेत, हाफ लोड आहे, एनर्जी सेवर आहे. तुम्हाला जर एनर्जी सेव्ह करायची असेल तर ते सुद्धा तुम्ही क्लिक करू शकता. त्यानंतर स्टीम हवी असेल तर तुम्ही स्टीमवरती क्लिक करू शकता, हाय टेम्परेचर आणि एक्स्ट्रा ड्राय. तर हे सगळे राईट साईडला आहेत. त्याच्यामध्ये डिले स्टार्टसुद्धा आहे. तुमच्याकडे जर वायफाय कनेक्शन असेल तर तुम्ही डिले स्टार्टसुद्धा करू शकता. तुम्हाला 1-2 तासांनी जेव्हा हवं असेल मशीन स्टार्ट होण्यासाठी तर तुम्ही डिले Program लावू शकता.
तर हा जो सुरुवातीला लावलेला आहे तो म्हणजे ऑटो Program लावलेला आहे. आता यामध्ये तुम्हाला स्क्रीनवरती तुम्ही लक्ष ठेवा, ॲटोमॅटिकली असेल तर 3.14 मिनिटचा आहे. आता हा ऑटो Program कधी वापरायचा, तर रोजच्या प्लेट्स, वाट्या, मध्यम तेलकट भांडी असतील तर तो लावायचा. त्यानंतर पुढचा आहे तो म्हणजे Intensive म्हणजे Heavy Program. यामध्ये सुद्धा ॲटोमॅटिकली हा मात्र स्टीम Program आहे, हा ॲटोमॅटिकली घेतो स्टीम. तुम्हाला नको असेल तर तुम्ही क्लिक करून तो बंद करू शकता. आता हा आहे 3.27 मिनिट्सचा, त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही Heavy प्रेशर किंवा मग एक्स्ट्रा ड्राईव्ह यूज करू शकता. आता हा कधी वापरायचा, तर कढई, कुकर, तेलकट भांडी, चिकट व मसाल्याचे डाग असतील किंवा तुम्ही नॉनव्हेज वगैरे जर केला असेल तर त्यासाठी तुम्ही हा Program यूज करू शकता. सगळ्यात जास्त गरम पाणी म्हणजे 65 to 70 degree Celsius असतं, हाय प्रेशर स्प्रे असतात, त्यामुळे तो टायमिंगसुद्धा तेवढंच घेतो. त्यानंतर पुढचा Program आहे तो म्हणजे डेलिकेट्सचा. तर हा बघा 2 तास 4 मिनिटाचा आहे. स्टीम तुम्ही जर लावली तर तो Program त्यानुसार तुमचं टायमिंग बदलतं, वाढतं. कमी ठेवलं, स्टीम नसेल हवी तर तुम्ही बंद पण करू शकता. आता डेलिकेट्समध्ये काय, तर कधी वापरायची, तर काचेची भांडी किंवा डेलिकेट कप्स असतील, डिनर सेट्स असतील तर ते जेंटल वॉश करतं, कमी तापमानावर असतं, त्यामुळे तुम्हाला हा प्रोग्रॅमचा टायमिंगसुद्धा तुम्हाला कमी दिसतं. आता पुढचा आहे तो म्हणजे रिफ्रेश. आता 1.6, आता हा स्टीम आहे दिसतंय तुम्हाला. तर हा काही तुम्हाला Program नाही आहे, हा फक्त कधी वापरायचं तर भांडी जास्त वेळ जर मशीनमध्ये ठेवायची असतील, वास वगैरे येऊ नये म्हणून हा तुम्ही Program रिफ्रेशवाला लावू शकता. क्लिनिंग Program नाही आहे हा. त्यानंतर हा आहे पुढचा म्हणजे इको. आता इकोमध्ये सुद्धा बघा तुम्ही स्टीम नाही दिसणार तुम्हाला, कोणताही घेत नाही, म्हणजे स्टीमचं ऑप्शन घेणार नाही, फक्त 3 तास 30 मिनटं एवढंच दाखवतंय. पण याच्यामध्ये काय होतं, तुमची पॉवर सेफ होते आणि वॉटर सेविंगसुद्धा होतं, त्यासाठी ते बेस्ट आहे. कधी वापरायचं हा Program, तर कमी तेल, कमी भांडी आणि कमी घाण असतील तर वापरायचा हा Program, इको Program. कमी पाणी लागतं, कमी वीज लागते, टाईम मात्र तुम्हाला जेवढा इथे दिसतो आहे तो तुम्हाला यूज करावा लागेल. त्यानंतर पुढचा आहे तो म्हणजे टर्बो Program. हा तर मी रोज हाच यूज करते जास्तीत जास्त. याच्यामध्ये तुम्हाला टर्बो Program जर तुम्ही सेट केला तर 2 तासाचा आहे जास्तीत जास्त. तर याच्यामध्ये तुम्ही स्टीम हवी असेल तर तुम्ही स्टीम यूज करू शकता.
तुम्हाला हवी असेल ते तुम्ही सायकल यूज करू शकता. तर हा मी लावते 1 तास 27 मिनिटाचा. एक्स्ट्रा ड्रायची गरज खरंच कोणत्याच ह्याला लागत नाही, माझ्या मते तरी मी वापरलेला आहे. तर हा 1 तासाचा Program आहे. जर स्टीम लावली तर तुमचे पुढचे टायमिंग वाढतं आणि यानुसार हा टर्बो Program आहे. आता इथे आहे ते म्हणजे ती म्हणजे डाउनलोड सायकल. तर ही तुम्हाला रोज जर तुम्हाला एकच Program यूज करायचा असेल, स्टीम वगैरे किंवा कोणता तुम्ही टर्बो इको जो वापरत असेल तो डाउनलोड करून ठेवायचा आणि नेहमी नेहमी बदलायची गरज नाही. तोच Program रोज तुमचा चालू राहणार. यासाठी आहे तो डाउनलोड Program. आता तो त्यासाठी यूज केला जातो. तर तो सुद्धा बघा तुम्हाला टायमिंग तुम्ही करू शकता, 1 तास 40 मिनिटाचा आहे. एक्स्ट्रा ड्राय जर काढलं तर तुम्ही वापरू शकता. आता हा टर्बो ज्यावेळेस आपण हे दाबून ठेवतो ना हे बटन, तर त्यावेळेस 38 मिनिटाचा क्विक वॉशचा तुम्हाला Program सेट होईल. तर आता मी त्याच्यामध्ये जर आपण तुम्हाला जर हाय टेम्परेचर किंवा स्टीम लावायची असेल तर बघा मी हाय टेम्परेचर लावलं तर 48 मिनिटचा, म्हणजे सगळ्यात कमी टायमिंगचा हा आहे. तुम्हाला त्यामध्ये सुद्धा ड्युअल झोन किंवा हाफ लावायचा असेल मशीन तर तुमची भांडी जर एकाच रॅकमध्ये असतील, आता मी तुम्हाला दाखवते, जर हाफ लोड केलेली असेल तर तुम्ही त्यासाठी तो यूज करू शकता. हाफ लोडसाठी ड्युअल झोन किंवा हाफ लोड. वरचा कप्पा भरला असेल तर दुसरा वरचा आहे त्यावरती आहे, तुम्हाला बटन दाबल्यानंतर नंतर दिसतं, लाईट लागते. वरचा हवा तर वरचा आणि खालचा कप्पा जर भरलेला असेल तर खालचा रॅकसाठी तुम्ही लावू शकता. तर हा सगळ्यात कमी टायमिंगचा आहे Program. तर बघा काही प्रोग्राममध्ये ह्या ड्युअल झोन हाफ झोन होणार नाही तुम्हाला, जसं की क्विक वॉशमध्ये नाही होणार. आता तुम्हाला लगेच कधी वापरायची भांडी लगेच वापरायची असतील तर तुम्ही तो वापरू शकता. आता सगळे प्रोग्राम्स मी तुमच्याशी शेअर केलेले आहेत बऱ्यापैकी, तर इथे दाखवलेले आहेत बऱ्यापैकी. तुम्हाला जसा हवे तसा तुम्ही Program सेट करू शकता. फक्त एवढंच आहे की तुम्ही आता हा जो दुसरा पुढचा दाखवला तो म्हणजे डिले स्टार्ट. आता हा डिले स्टार्ट Program काय असतो की तुम्हाला कधी बाहेर जायचं असेल किंवा काही वेळाने तुम्हाला मशीन स्टार्ट व्हावं असं वाटत असेल, बरीच भांडी टाकायची राहिली आहेत किंवा फिरायला जायचं कुठे बाहेर जाणार असेल आणि भांडी मांडून ठेवलेली आहेत आणि तुम्ही हा डिले स्टार्ट Program 1 तासाचा, 2 तासाचा, 4 तासाचा मग असा तुम्ही पाहिजे तेव्हा तुम्ही तो लावून ठेवू शकता आणि तो ॲटोमॅटिकली तुम्ही गेल्यानंतर 2 तासांनी जर लावला असेल तर 2 तासांनी मशीन ॲटोमॅटिकली स्टार्ट होणार आणि ॲटोमॅटिकली ती बंद होणार मशीन झाल्यानंतर. असं याचं सेटिंग तुम्हाला करावं लागेल.
त्यानंतर तुम्ही जर Intensive आणि डेलिकेटचं बटन दोन्ही दाबून धरले तर तुम्हाला मशीन क्लिनिंगचा ऑप्शन येतो, तो सुद्धा तुम्ही करू शकता. मशीन क्लिनिंग कधी करायचं तर तुम्हाला मशीन इंडिकेशन देतं की मशीन क्लिनिंग करायचं आहे, त्यानुसार ते तेव्हा करायचं आहे. तर आता हे मी माझं नेहमीचा Program चालू केलेला आहे आणि त्यानंतर मी तुम्हाला दाखवते आहे की केवढे स्टीम किती म्हणजे किती स्टीम बाहेर दिसेल तुम्हाला. बघा भांडी इतकी गरम असतात ना, तर ती सुद्धा तुम्हाला मी दाखवणार आहे व्हिडिओच्या लास्टला. तर पहा 1 तास 25 मिनिटाचं मी लावलेला आहे, टर्बोवरती लावलेला आहे आणि फक्त स्टीम लावलेली आहे, बाकीचं काही लावलेलं नाही. या प्रोग्रामवरतीच मी रोज भांडी माझी लावत असते. तर आपण पुढे पाहूया की भांडी कशी गरम म्हणजे एकदम लगेच उघडायचं नाही आहे, कारण की स्टीम केवढी असते जोरात, लांब थांबूनच तुम्ही ते भांडी म्हणजे ओपन केलं तर बघायची आहेत. तर ही सगळी असे Program मी तुम्हाला तुमच्याशी सोप्या पद्धतीने सांगायचा प्रयत्न केला आहे. पण तरीसुद्धा तुम्हाला जर काही क्वेश्चन असतील याबद्दल तर तुम्ही मला कमेंट करू शकता. तर तुम्हाला आवाज दाखवते मी की कितपत आवाज येतो मशीनचा. तर पहा थोडंसं फक्त पाणी जातानाचं ड्रेन होतानाचा आवाज येतो आणि दुसरं म्हणजे स्प्रे आर्म्स जेव्हा फॅन फिरत असतात आतमध्ये थोडासा त्याचा आवाज येतो, बाकी बिलकुल आवाज येत नाही. तर आता Program सिलेक्शनच्या टिप्स मी देणार आहे, त्या म्हणजे काय, तर Heavy भांडी असतील तर Heavy Program use करायचा आहे. रोजची भांडी असेल तर Normal ऑटोवरती तुम्ही टाकू शकता. कमी तेल कट भांडी असतील तर इकोवरती, आणि हलकी भांडी असतील हलकी तर क्विक वॉशवर सुद्धा तुम्ही लावू शकता. काचेची वगैरे भांडी असतील तर ग्लास मोड किंवा डेलिकेटवर लावायची. चुकीचा Program हा लक्षात ठेवा खराबresult देतो. तर मैत्रिणींनो आज आपण डिशवॉशरचे सगळे इम्पॉर्टंट Program समजून घेतलेत. योग्य Program वापरला तर डिशवॉशर तेलकट भांडी, इंडियन्स भांडीसुद्धा परफेक्ट क्लीन करतो. तर पहा ही स्टीम तुम्हाला दिसत असेलच व्हिडिओमध्ये. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत thank you and bye bye.